CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कत्तलीसाठी खोलीमध्ये कोंडून ठेवलेल्या 12 गोवंश जनावरांची सुटका, सावनेर पोलिसांची कामगिरी. पोलीस स्टेशन सावनेर, दिनांक 8 जून 2025 रोजी सावनेर पोलिसांना राष्ट्रीय बजरंग दलकडून खात्रीशीर माहिती मिळाली की कसाईपुरा सावनेर येथे एका खोलीमध्ये कत्तलीसाठी अवैधरित्या गोवंश जनावरांना कोंडून ठेवले आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता गुप्त बातमीदारांनी दाखवलेल्या खोलीला कुलूप होते. पोलिसांनी घर मालक नामे शकील इसा कुरेशी, वय 59 वर्ष, राहणार आंबेडकर वाड, सावनेर याचा शोध घेऊन खोलीत पाहणी केली असता 12 गोवंश जनावरांची निर्दयतेने कोंबून चारा पाण्याची सोय न करता खोलीत कोंडून ठेवले असल्याचं दिसून आले. पोलिसांनी आरोपी क्रमांक 1 नामे शकील इसा कुरेशी याला जनावरे खरेदी विक्री पावती याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे पावती नव्हती. तसेच अधिक विचारपूस केली असता सदरील गुन्ह्यात आरोपी क्रमांक 2 आरिफ शकील कुरेशी, वय 38 वर्ष आणि आरोपी क्रमांक 3 अल्ताफ शकील कुरेशी, वय 31 वर्ष, राहणार आंबेडकर वाड, सावनेर यांचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. पोलिसांनी 12 गोवंश जनावरांची सुटका करून गोशाळा कौठा, जिल्हा नागपूर येथे पाठवण्यात आले आहे. नमूद आरोपी क्रमांक 1 शकील इसा कुरेशी, वय 59, आरोपी क्रमांक 2 आरिफ शकील कुरेशी, वय 38 वर्ष आणि आरोपी क्रमांक 3 अल्ताफ शकील कुरेशी, वय 31 वर्ष, राहणार आंबेडकर वाड, सावनेर यांच्याविरुद्ध कलम प्राण्यांचा छळ प्रतिबंधित अधिनियम आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.